बघा, 4, 8, 11, 29 या संख्यांमधून कोणती संख्या वजा केली म्हणजे ह्या सर्व संख्या प्रमाणात येतील असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. या संख्यांची मांडणी दोन राशीमध्ये करा. 11, 29 ही दुसरी रास आणि ही पहिली रास. आता या संख्यांमधून 2 वजा करा. इथं 4तून 2 वजा उत्तर 2, 8तून 2 वजा उत्तर 6, 11तून 2 वजा उत्तर 9 आणि 29 मधून 2 वजा उत्तर 27. लक्ष द्या, या दोन राशी आहेत लेकरांनो. या दोन राशींमध्ये समप्रमाण दडलेलं आहे. ते कसं, इथं 2ची तिप्पट आणि इथं 9ची तिप्पट. तिप्पट तिप्पट हा शब्द दोन राशींमध्ये समप्रमाण असल्याची जाणीव देतो. म्हणून कोणती संख्या वजा केली म्हणजे ह्या सर्व संख्या प्रमाणात येतील, तर 2 ही संख्या हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये लेकरांनो दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.